यस.
सर, क्या कहेंगे, आज आप के प्यासे लेटे हैं, पहली बार तो ये बताइए तबीयत कैसी है, इसके बाद प्रशासन की क्या कहेंगे आप?
अभी येलो जोन में आ गया, इसलिए हम जो है तो उसके अंदर जल्दी से जल्दी काम करने की कोशिश करेंगे. और वो जो है तो पहले जो है तो नल और ड्रेनेज की लाइन बिछाते ही रोड बना के देने वाले हैं. उन्होंने जो है तो हमारे को ऐसा भी तोंडी आश्वासन दिए और बोले कि हम थोड़ी देर से जो है तो हमारे को लेटर भी मिल जाएगा, लेखी स्वरूप में भी देंगे वो या. और इसके बाद में जो है तो तुम्हारे को आना नहीं पड़ेगा यहाँ पे. ये जो चीज़ आज तक होते हुए छः साल से हमारे जो है लतीफ़ जब्बार लेटर पे लेटर दे रहे थे, निवेदन पे निवेदन दे रहे थे, लेकिन महानगर पालिका के जो अधिकारी है उनके कान पे जो है तो रुई चुई नहीं रेंगती. और ये जो है तो जब तक के मूलभूत सुविधा जिसको कहते हैं कि जो रोज़मर्रा की चीज़ है, आ, पानी, ड्रेनेज, रोड, ये भी सुविधा अगर महानगर पालिका दे नहीं सकती यहाँ की जनता को, इसका मतलब ये क्या कारोबार चला रहे. इसके लिए आदमी को जो है तो अपनी जान की बाजी लगा के जो है तो वो चीज़ को हासिल करना पड़ता. और ये जो है तो ऐसे जद्दोजहद करने वाले हमारे कार्यकर्ता जो है आम आदमी पार्टी छत्रपति संभाजी नगर के, इन्होंने जो है तो अपनी जान पे खेल के आज ये जो काम को जो है तो गति दिए. और ये हम चाहते हैं कि अगर ये जैसा उन्होंने आश्वासन दिए उसी पीरियड में और उसी टाइम में अगर ये काम हो गया तो हमको अगली बार ये नौबत आएंगी नहीं और किसी के जान पे ये बात आएंगी नहीं. तो हमारी ये उनसे अदबन गुजारिश है कि जिन्होंने जैसा आश्वासन दिए उसी तरीके से काम कर दे. हाँ, मैं जो है तो छत्रपति संभाजी नगर औरंगाबाद का शहर अध्यक्ष हूँ, आम आदमी पार्टी.
और आपका नाम, आपका पद?
आपका नाम?
सैयद सलाउद्दीन नहरी.
काय सांगणार, आज जे उपोषण चालू आहे अ, महानगरपालिकेसमोर, हे आपण अधिकाऱ्याला भेटण्यासाठी गेलो कारण उपोषणाकर्त्याचा दुसरा दिवस आहे. अ, आ- अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
आमच्या आम आदमी पार्टी छत्रपती संभाजीनगरचे आम आदमी पार्टीचे अल्पसंख्याकचे अध्यक्ष लतीफभाई यांनी दोन दिवसापासून महानगरपालिकेसमोर उपोषण सुरू केलेले आहे. यांची उपोषण मागण्याची किंवा त्यांनी आपल्या वार्डासाठी न्याय मागण्यासाठी दोन दिवसापासून इथं उपोषणाला बसलेला आहे. वार्ड नंबर चौतीस आरतीनगर येथील समस्या घेऊन त्यांनी बसलेले आहे आणि त्या समस्या खरंच त्या ठिकाणी जे राहतात लोक त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जसं ड्रेनेज असेल, पाणी असेल आणि लहान लहान मुलं ज्या अ, ह्याच्यावरून फ्लॉवरून जातात, मोठ्या प्रमाणात तिथं गटाराचं पाणी साप सा साचलेलं आहे.
असे मूलभूत सुविधावरती आमचे लतीफभाई दोन दिवसापासून या या ठिकाणी उपोषणाला बसलेत. या उपोषणाला सपोर्ट करण्यासाठी आम्ही राज्याचे आमचे संघटन मंत्री संग्राम पाटील सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या अनुषंगाने आम्ही आज आयुक्त साहेबांना भेटायला गेलो होतो. आयुक्त पाटील सरांशी आमची भेट झाली.
ते थोडा पीछे
यां त्यांना सगळं सगळ्या मुद्द्यावरती आम्ही चर्चा केलो, त्यांना समजून सांगितलं. लतीफभाईंनी वारंवार म्हणजे जवळपास पाच ते सहा वेळेस महानगरपालिकेमध्ये निवेदन दिलेले आहे. त्यांच्या वार्डामध्ये ज्या ज्या काही समस्या आहेत या समस्यासाठी त्यांनी निवेदन दिले. त्यांनी वारंवार पाठपुरावठा करून सुद्धा महानगरपालिकेचा कोणताही अधिकारी त्यांना न्याय दिला नाही. त्यामुळे आयुक्त साहेबांना आज आम्ही भेटलो. आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन तर दिलेलं आहे, पण लेखी आश्वासन आता दिलेलं नाही आहे की तुमचे जे काही मागण्या आहेत आम्ही ते मान्य करू, पण आतापर्यंत आमच्याकडे लेखी आली नाही. पण खरं सांगायला गेलं तर महानगरपालिकेने हे पुढे होऊन काम करायला पाहिजे होतं. या महानगर औरंगाबाद छ छत्रपती संभाजीनगरचे जे काही राजकीय लोक पुढारी आहेत, ज्या ठिकाणी मेवा खायला मिळतात त्या ठिकाणी या लोकांना पाठवून कामं करून घेतात. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आ आपल्याला छत्रपती संभाजीनगराला या लोकांनी या ठिकाणी पुढारी असेल किंवा ना महानगरपालिकेचे अधिकारी असेल, न्याय देण्याचं कधीच काम केलं नाही. म्हणून आज नाविलाजास्तव आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या आम आदमी पार्टीचे अल्पसंख्याक अध्यक्ष लतीफभाई आज उपोषणाला बसलेले. एक वार्डातलं काम सर्वसामान्य जनतेचा प्रश्न घेऊन जर त्यांनी पाच वार वार मिनिटाला बसावं लागत असेल, ही दुर्दैव दुर् दुर्दैवाची गोष्ट आहे. तेव्हा मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आम आदमी पार्टी ही सर्वसामान्याची हक्कासाठी, न्याय हक्कासाठी लढणारी पार्टी आहे. यासाठी आम्ही इथे बसलोय आणि आज पाटील सरांना भेटलोय आणि त्यांनी आम्हाला थोडंफार आश्वासन दिलेलं आहे, पण लेखी दिलेले नाही. धन्यवाद.
आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर वैजनाथ राठोड, मी राज्याचा सचिव आहे.